आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
काल दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी शुक्रवार रोजी दुपारच्या दोनच्या सुमारास नामपूरकडून सारदेकडे जाणारी मोटरसायकल व रतीरकडून येणारी मालवाहतूक रिक्षा यांच्यात भीषण अपघात झाला. अपघातानंतर मोटरसायकल स्वार तरुण विजय राजेंद्र पगारे, वय पस्तीस, राहणार सारदे यांस नामपूर ग्रामीण रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केले असता त्याची परिस्थिती गंभीर असल्याने त्याला तातडीने मालेगाव येथील जिल्हा रुग्णालयात नेले असता त्याला तेथे मृत घोषित करण्यात आले. अपघाताची वृत्त समजताच नातेवाईक व गावकऱ्यांनी प्रचंड गर्दी व आक्रोश करत नामपूर येथील ग्रामीण रुग्णालयात समोर रस्ता रोको आंदोलनाचा प्रयत्न केला. तेथे काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. याची गंभीर दखल घेत पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे व जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट हे आपल्या सहकारी समवेत घटनास्थळी उपस्थित झाले व तेथील परिस्थिती नियंत्रणात आणली. नामपूर येथे काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी विशेष पोलीस पथक मागवण्यात आले होते. अपघाताचा पुढील तपास जायखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप चेणे व पोलीस हवालदार गायकवाड करत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी संभाजी सावंत.